त्याची मूर्ती होती तिथे.
याच प्रकारची मूर्ती होती, हीच होती. हिचाच इन्फ्लुएन्स घेऊन त्यांनी बामियानमध्ये मूर्ती बनवली. ती अस्सल तिचा ढोबळ आकार बनवलेला होता. चिखलानी तिला म्हणजे मड प्लास्टर होता, त्या मड प्लास्टरने त्याला रंगवलेलं होतं. इसवी सनाच्या 15व्या शतकामध्ये पोर्तुगीजांनी त्यांना बॅप्टिसाइज केलं. 1539 मध्ये इथे पोर्तुगीज पादरी आलेले होते, फादर आलेले होते. त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये जे आपल्या तोफगोळ्यांच्या कवायती किंवा बंदुकीची कवायती त्या इथल्या शिल्पांवर केलेली होती. त्याच्यामुळे बऱ्याचशा शिल्पांची जी नासधूस झाली ती बघायला मिळते. मोगलांनी तोडलेलं नाही. हा खूप ब्राह्मणी इतिहासकारांनी खूप इतिहास खोटा लिहिलेला आहे.
मोगलांनी नाही तोडलेलं.
अतिशय शोकांतिका म्हणजे भारताची आहे की ब्राह्मणी इतिहासकारांनी फक्त वर्णवर्चस्वाच्या नावाखाली भारताचा इतिहास लिहिला, खरा इतिहास भारताचा लिहिला गेलेला नाही. इसवी सनाच्या दुसऱ्या शतकापासून ते 8व्या शतकापर्यंत ही नालंदा विश्वविद्यापीठाशी कनेक्टेड असलेली वास्तू आहे.
जर जोरदार पाऊस असता तर आपण या ठिकाणी जर आलो असतो तर कॉलेजचे मुलं मुली आहेत या ठिकाणी येतात, पिकनिक साजरी करतात.
इथे पानपोडीवरती एक शिलालेख आहे. हा शिलालेख कल्याणच्या एका दानदात्याचा आहे. सिंध म्हणजे आज पाकिस्तानमध्ये येतं. पाकिस्तानचा माणूस इथे सारदीपुत्त नावाच्या एका भदंतांच्या नावाने स्तूप देतो. जे व्हॅल्यू भारतातल्या लोकांनी द्यायला पाहिजे ते अजिबात न देत असल्या कारणाने आज याची आपल्याकडचा इतिहास नष्ट होत चाललाय. आज मुंबईकर फक्त पाण्यात भिजण्यासाठी येतात. इथे कधी ज्ञानाची गंगा व्हायची, पण आज ज्ञानाच्या गंगेमध्ये न जाता आपण फक्त त्या पाण्यांमध्ये डुंबायला येतो. पावसाळ्यात खूप वाईट परिस्थिती असते.